आणि आता बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढलाय, पारा वाढलाय, त्याचमुळे आता शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा सकाळी घेण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. उष्णतेच्या लाटांच्या संदर्भात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सकाळच्या सत्रात घ्यावा अशी मागणी शिक्षण विभागाला केली होती. दरम्यान ही मागणी आता मान्य केली असून या संदर्भात शिक्षण विभागानं सूचना दिल्या असून पहिली ते नववीच्या परीक्षा आठ ते पंचवीस एप्रिल या काळात घेण्यात येणार आहे. आणि आता बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढलाय, पारा वाढलाय, त्याचमुळे आता शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा सकाळी घेण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. उष्णतेच्या लाटांच्या संदर्भात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सकाळच्या सत्रात घ्यावा अशी मागणी शिक्षण विभागाला केली होती. दरम्यान ही मागणी आता मान्य केली असून या संदर्भात शिक्षण विभागानं सूचना दिल्या असून पहिली ते नववीच्या परीक्षा आठ ते पंचवीस एप्रिल या काळात घेण्यात येणार आहे.